बघायचंय, बघायचंय तुम्हाला. कसे?
काय भानगड ही नवीन तुमची?
अरे तू शांती ठेव, पण मी त्या रंभेला पटवणार आहे. अरे काय दान काय तो.
बी दिसतीस कशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा.
रंभे रंभे रंभे.
रंभा माझी रंभा ग.
ओके, तर मित्रांनो आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल थंबनेल बोन्स हा जबरदस्त केला आहे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला एडिट करण्यासाठी alight motion लागेल, हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती टेलिग्राम आहे ते ही ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घ्या, इन्स्टॉल करून घ्या. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, ती जाऊन जॉईन करून घ्या. किंवा येत नसेल, एरर येत असेल तर सर्च करून घ्या Trending Ajay Creation, येऊन जाईल. आणि एडिट मटेरियल देत असतो आणि ॲप देखील देत असतो. आता येथे मित्रांनो alight motion open करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला alight motion कसं वापरतात त्याची माहिती माहीत नसेल तर एक वेळेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो व्हिडिओ दिलेला आहे, तो एक जाऊन पहिला बघून घ्या, मग हा व्हिडिओ बघा, तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, जस्ट मित्रांनो बीटमार्क आणि सेकंड पेज आहे त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती इम्पोर्टिंग करून घ्यायचं आहे एक एक करून, जस्ट बीटमार्क ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर आता तुमचे स्वतःचे फोटो देखील बनवू शकता, काय अडचण नाही, किंवा मी दिलेल्या मटेरियलमध्ये वापरू शकता. आता मी तुम्हाला इथे थोडं ॲनिमेशन वगैरे लावून दिलेलं आहे. ओके, सर्वात आधी यायचं आहे प्लसवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे, मटेरियलचा फोल्डर दिलेला आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा झाला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर आता मी इथं डायलॉगनुसार PNG add करून घेतो. आता इथं आपण इथं सर्वात आधी एक इमेज ॲड करून घेऊया. ओके, तर हा मी इथे इमेज ॲड केलेला आहे, याला 3 डॉट पी कंपाऊंडच्यावरती क्लिक केलेला आहे. आता हा इमेजेस बघू शकता. तर आपण इथं सर्वात आधी इथं आपण बरोबर 9 पॉईंट पाशी इथं डबल बीट दिले, तिथं वाढवून घ्यायचं आहे. ओके, घेतल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथं आपण या फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून ॲड इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे कलर अँड लाईटमध्ये क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक इथं एक्सपोजर आणि वायब्रन्स इफेक्ट भेटेल. स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करा. इथे जो काही वायब्रन्स असेल तो मायनस करा. ओके, मायनस केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. आता तुम्हाला बिल्डिंग दिसेल. याची ऑपासिटी मित्रांनो 40% ठेवायची आहे तुमच्या फोटोच्या हिशोबानं. ओके, तर अजून लाईक केल्यानंतर पटकन करा, कारण काय चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे मित्रांनो रील्स येतात. ओके, तुम्ही 40% केलं आहे. आता इथं बघू शकता प्लसवरती क्लिक केलेलं आहे. आता मी इथं PNG add करून घेतो, डायलॉग ऐकून घेतो.
ओके, तर इथे मी प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जातो आणि मटेरियलचा फोल्डरमध्ये PNG तुम्हाला दिले असेल. ओके, PNG देखील कसं वाटले कमेंट करून नक्की सांगा. आता ही मी इथं ॲड केले, मला सांगा कोणीही रंभा आहे. ओके, तर मी ते ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर सर्वात आधी आपण इथं वाढूया, कारण का PNG इकडे तिकडे आपले होणार आहेत. ओके, तर मी इथं आपलं बीट आहे तिथं इथं ॲड करून घेतो. ओके, ॲड केल्यानंतर इथं PNG तुम्ही ते बरोबर सेंटरला ॲड करून घेतले तर चालून जाईल. आता काय करायचं, PNG resize बघू शकता, बरोबर एक 700 750च्या आसपास करून घ्यायचं आहे. ओके, तर मी तर 700 750च्या आसपास करून घेतो. केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथं आता अशा प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो कट करून घ्यायचं आहे. ओके, न स्किप करता मित्रांनो व्हिडिओ पाहिला लगेच तुम्हाला समजून जाईल. ओके, आता इथं मी थोडा डायलॉग ऐकून घेतो. ओके, तर बघू शकता आता काय करायचं, 2 नंबरच्या PNGवरती क्लिक करून कलर स्टार ऑप्शनवरती इथं कलर फिल स्टार ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता इथं बघू शकता PNG आहे. ओके, तर काय भानगड आहे तुमची. ओके, तर मी ते ॲड करून घेतले. PNGला आता इथं छोटं करायला लागणार आहे थोडा. ओके, तर इथं छोटा मोठं होऊ शकतो. ओके, तर तुम्ही इथं थोडं थोडं रिसाईज करून घ्यायचं आहे. ओके, आता तर मी ते PNG अशा पण लास्टपर्यंत ॲड करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, सर्व इमेज ॲड करून घेतलेले आता. ओके, आता काय करायचं तुम्हाला ते ॲनिमेशन मी तुम्हाला इथं लावून दिलेलं आहे. ओके, तर ते काय करायचं आहे तुम्हाला सर्वात आधी ते 1 नंबरच्या ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. काही छेडछाड करायचं नाही, तर कलर स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तुमचं इथे इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर परत एकदा दाखवतो, बघू शकता अशा प्रकारे. ओके, तर इथे मी इमेज अशा प्रकारे स्टार ऑप्शनवरती क्लिक करतो. ओके, केल्यानंतर काय करायचं, तर मी ते ॲनिमेशन एवढं लावले म्हणून समजा. ओके, परत नाही ते इथे छोटे बीट आहेत तिथे यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जे इमेज आवडतात तिथे इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी इथं इमेज ॲड करून घेतो लास्टपर्यंत आणि तुम्हाला दाखवतो. ओके, तर बघू शकता आपण इमेज अशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे. ओके, बघू शकता पुन्हा एकदा बघून घ्या. ओके, इमेज कशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे मी. ओके, तर इमेज अशा प्रकारे आपण इथं ॲनिमेशन आहेत. ओके, तर इथं बघू शकता इमेज कशा प्रकारे मी ॲड करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे तुम्हाला 1 नंबरवरती यायचं आहे, प्लसवरती क्लिक करून एडिट टेक्स्टवरती जायचं आहे. तुमच्या सोशल मीडिया कुठला असेल ते टाकून घ्यायचं आहे. तर मी आता यूट्यूब माझं लिहितो. आता तुम्ही जे चॅनलवरती व्हिडिओ बघता, ओके, तर सबस्क्राईब करून टाका अजून या चॅनलला केलं नसेल तर. ओके, मी ॲड करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे बरोबर अशा टाईमला वाढवून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी आपण कलर इथे हे करूया, व्हाईट करूया आणि कोणता तुम्हाला फॉन्ट लावायचा असेल ते ॲड करून घ्यायचं, टाईमलाईन बरोबर ॲड करून घेऊया. ओके, तर इथं काय करायचं तुम्हाला इथं बॉर्डर स्ट्रोक ओपन करून घ्यायचा आहे, लास्टपर्यंत हा पहिला वळवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवं तिथं सेट करून घ्यायचं आहे. तर मी वरती सेट करून घेतो, छोटा करतो थोडा आणि इथं बिल्डिंगमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टवरती क्लिक करतो. ओके, तर तुम्हाला हवं ते द्या. ओके, ओके, आता व्हिडिओ मित्रांनो इथंवर बघत आलेला आहे. आता इथे आपण इफेक्ट अप्लाय करायचे आहे, त्याआधीच बॅक यायचं आहे. ओके, एक वेळ आता मोबाईल तुमचा हँग होत असेल, प्रिव्ह्यू ऑफ असेल, ऑन करा थोडा. ओके, आणि नेट मित्र बंद करून ठेवा, नेट याला लागत नाही तर फक्त सेक इफेक्ट आणि बीटमार्कला तेवढं नेट लागतं. ओके, तर इंटरनेट डाटा. ओके, तर बंद करून ठेवा. आता काय करायचं तुम्हाला सर्वात आधी बघू शकता एक नंबरचा इफेक्ट आहे, ते 3 डॉट कॉपी इफेक्ट करून घ्यायचा, असं कॉपी करून घ्यायचं. ओके, थोडा मित्रांनो व्हिडिओ मोठा होईल कारण काय एकदम जबरदस्त होईल. आणि इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं पटकन जावा आणि रील्स आहे तिथं मित्रांनो आपल्याला मेन्शन करत चला. तर आता इमेज इथं बघू शकता हा सोडायचा आहे, आपण इथं ऑलरेडी ॲनिमेशन लावलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे इथं बघू शकता. ओके, तर आता हा इफेक्ट मित्रांनो फक्त इथं तुम्हाला लास्टला तिथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर लास्टला आपण इथे इफेक्ट हा इथं चारही फोटोला पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि ॲनिमेशन हातचं कसं वाटलं हे सांगा. फक्त चारही फोटोला आपण इथे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मी चारही फोटोला इथे पेस्ट करून घेतो. आता इथून पुढे इफेक्ट चेंज आहेत. ओके, एंडपर्यंत बघा. ओके, तर सर्वात आधी आता हा सोडूया, 2 नंबरचा, 3 नंबरचा पण सोडूया, परत 4 नंबरचा घ्यायचा आहे. ओके, तर 4 नंबरचा घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर ह्या चेंजेस इफेक्ट आहे, त्यामुळे आपण 2 नंबरला हा इफेक्ट घेतलेला आहे. तर इथं मी इथं येतो, बरोबर आपलं छोटे बीट आहेत बघू शकता इथं. तर छोटे बीटले इथं 4 तुम्हाला छोटे बीट दिसतील. ओके, तिथं हा इफेक्ट अप्लाय करून घ्या. ओके, तर बघूया. ओके, तर सर्वात इथे पेस्ट करून घेऊया. तर थोडं झूम करा. ओके, आणि इफेक्ट चेकिंग करा मित्रांनो. ओके, त्यांना व्हिडिओ एक्सपोर्ट केल्यानंतर थोडा खराब दिसेल मग. ओके, आता काय करायचं तुम्हाला हा मोठा सोडायचा आहे. ओके, सोडल्यानंतर काय करायचं आहे, इथं देखील आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर इथं बघू शकता इथं 4 इमेज दिले आहेत. ओके, तर इथं 4-5 इमेज असतील तिथे पेस्ट करून घ्या. ओके, तर मी इथं 4-5 इमेज आहेत ते पेस्ट करून घेतो. ओके, तर समजलं नसेल तर पटकन नवीन बघा. ओके, कारण का चेंजेस आहेत या इफेक्ट. ओके, तर बघू शकता इथं मी पेस्ट केलेला आहे. ओके, तर आता आणखीन बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे सेक इफेक्ट. ओके, ओपन केल्यानंतर आता तुम्हाला मी बोललेलो कुठला इफेक्ट, हा लास्टून 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, तर केल्यानंतर बघू शकता, केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे बीटमार्क. ओके, तर बीटमार्क ओपन केल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं, थोडं झूम करायचं आहे. झूम केल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता बरोबर मित्रांनो यायचं आहे 21.29 पशी यायचं आहे, तिथनं हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे लास्टून 2 नंबरचा. तर मी इथं कुठंवर पेस्ट करतोय बघा. ओके, ते तर एक 4-5 इमेज असतील. ओके, तर इथं पेस्ट करून घ्या.
आणि एक आपली थोडं गडबड झालं मिस्टेक. आता मिस्टेक मित्रांनो काय नाही, तुम्हाला सांगतो, फक्त तर लक्ष देऊन ऐका. ओके, तर मी इथं हा पहिल्यांदा दोन्ही इथं बीटपासून तिथं आपण पेस्ट केलं आहे. आता काय करायचं, इथं बघू शकता छोटे 4 आहेत, ओके 5 आहेत, त्यातला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर तुम्हाला एक मोठे दोन इफेक्ट दिसतील, त्याला पेस्ट करा. ओके, थोडं मगाशी माझं पण थोडं लक्षात आलं नव्हतं आणि बीट खूप आहे मित्रांनो. ओके, तर आता इफेक्ट इथं आपण पेस्ट करून घेतलेला. आता एक इफेक्ट राहिला आहे, तो आपण कॉपी करून घेऊया. ओके, तर हा आपले सगळे झाले, फक्त 2 नंबरचा राहिलेला आहे. ओके, तर 2 नंबरचा राहिल्यानंतर यायचं आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता अजून आपल्याला ओव्हरले व्हिडिओ देखील मित्रांनो ॲड करायचे आहेत. ओके, तर मी इथं थोडं पुढं येतो इथं, तर कमेंट टाकण्याचं मित्रांनो पटकन टाका. ओके, आता मित्रांनो हा इफेक्ट तुम्हाला इथं मोठा एक इमेज दिसतो सोडलेला, तुम्हाला सांगितलं, इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, माझा असा इफेक्ट येईल झूम आउट करून. ओके, परत न बॅक यायचं आहे. आता फक्त टेक्स्टला आपण इफेक्ट अप्लाय करण्यासाठी परत एकदा 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि जेवढे आपण PNG the less ते PNGला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे. तर मी 4-5 आपले PNG असतील ते ॲड करून घेतलेले, त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर इकडं अशा प्रकारे आदळत येतील. ओके, तर PNG आपले कसे झाले सांगा. ओके, तर आता मी सगळं झालं आहे म्हणून समजतो PNG लावून आणि ती. ओके, तर बघू शकता इफेक्ट आपण पेस्ट करून झालेला आहे PNGला. तर ते तुम्हाला बरोबर 10.10 पशी 10 पॉईंट पशी यायचं आहे. तुम्हाला ओव्हरले मित्रांनो व्हिडिओ दिला असेल. ओके, ते व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मी ते व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ इथं ओके, तर मी इथं हा व्हिडिओ ॲड करून घेतलेला आहे. ओके, तर व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण जबरदस्त होईल. ओके, तर मी ते इथं कट करतो बरोबर 16 सेकंदावरती आणि हा व्हिडिओ इथं खाली घ्यायचा आहे लॉंग प्रेस करून. ओके, तर आपण इथं ॲनिमेशनच्या इथं खाली घेऊया. ओके, तर एकदम कसा अट्रॅक्टिव्ह दिसतो. हा कॉपी लेअर करा. ओके, कॉपी लेअर केल्यानंतर काय करायचं आहे, ह्या बीटपासून ते पेस्ट लेअर करून पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इथं आपण हा सर्वात आधी इथं कट करूया आणि इथं देखील आपण आहे तिथे बॅकला ॲड करूया. ओके, तर बघू शकता आपण इथं कसं प्रॉपर ॲड करून घेतलेलं आहे. ती एक्सपोर्ट करून हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बॅकच्या चॅनल ते बघत राहतो, प्रो एडिटर बनवतो. पण जय हिंद, जय महाराष्ट्र.